नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता आवळ्याचा सीझन चालू झाला आहे आणि मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवळे येत आहेत. तर आज आपण वर्षभर टिकणारे आवळ्याचे सिरप कसे बनवायचे ते बघणार आहोत. झटपट आणि कमी साहित्यामध्ये हे सिरप बनले जाते. तर चला आपण काय काय साहित्य घेतले आहे ते बघूया. तर इथे मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत आणि अर्धा किलो मी साखर घेतली आहे. काळी मिरी पावडर, जीरा पावडर, साधं मीठ आणि इथे मी काळं मीठ घेतले आहे. आता आपण आवळे आहेत ते चांगले धुवून घेतले आहेत, ते मी आता चांगले फुसून घेते. अजिबात पाणी राहायला नको म्हणून चांगले फुसून घ्यायचे. हे बघा, मी असे छान असे फुसून घेते आणि चांगले आवळे फुसून झाल्यानंतर मी फॅनखाली 5 ते 10 मिनिट परत चांगले सुकायला ठेवणार आहे. म्हणजे हे सिरप आहे हे आपलं वर्षभर चांगलं टिकलं जातं. तर इथे बघा आवळे चांगले सुकले आहेत. आता आपण हे आवळे आहेत हे असे कापून घेणार आहोत. आतील बी आहे ती बाजूला करणार आहोत. हे आवळे तुम्ही किसणीवरती सुद्धा किसून घेऊ शकता, पण त्यापेक्षा असे आवळे कापायचे आणि मिक्सरला लावायचे हे, आणि यामध्ये खूप चांगला ज्यूस येतो. तर हे बघा, इथे मी आता याची बी बाजूला काढते, ही बघा अशी, कारण ही मिक्सरमध्ये नाही घालायची. तर असे मी सर्व आवळे आहेत ते मी कापून घेते. तर इथे मी सर्व आवळे कापून घेतले. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते आवळे घालूया आणि हे मिक्सरला लावून घेणार आहोत. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर हे मी आता मिक्सरला लावून घेते. तर इथे हे बघा, मी अशी पेस्ट करून घेतली आहे. खूप छान अशी पेस्ट होते. आता आपण एका कपड्यावरती ही पेस्ट घालणार आहोत आणि सर्व ज्यूस आपण काढून घेणार आहोत. तर मी यामध्ये सर्व आवळा आहे तो मी घातला आणि हे बघा खूप छान असा ज्यूस येतो. असं मी सर्व ज्यूस काढून घेते. तर इथे आता एवढा ज्यूस निघाला आहे. आता आपण कढईमध्ये हा ज्यूस घालणार आहोत. तर इथे मी कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी हा ज्यूस घालते. जेवढा तुम्ही आवळे घेणार आहात तेवढीच साखर घ्यायची आहे. तर इथे मी आता साखर घालते आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. आणि गॅस आहे तो मी फास्ट ठेवला आहे. आणि इथे आता चांगली एक उकळ काढून घ्यायची. आवळ्याचे फायदे आपल्या शरीरासाठी भरपूर आहेत, आज सांगू तेवढे कमी आहेत. तर इथे मी एक चांगली उकळ काढून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. इथे मी काळी मिरची पावडर, जीरा पावडर, काळं मीठ आणि साधं मीठ हे मी घातले आहे आणि हे आपण चांगले मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये अजून 2 मिनिट एक चांगली उकळ काढून घ्यायची आहे, जास्त उकळ काढायची नाही. चॅनलवरती जर तुम्ही नव्यानेच आला असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.
तर इथे चांगली उकळ आली आहे. आता आवळ्याचा सीझन आहे तर आवळा सरबत करून ठेवायचे आणि जेव्हा आपल्याला सरबत प्यायचे आहे तेव्हा थोडे सरबत घालायचे आणि पाणी घालायचे की आपले आवळा सरबत तयार झाले. तर आता इथे मी गॅस बंद करून घेते आणि हे आपण चांगले थंड करून घेणार आहोत. तर इथे चांगले असे थंड झाले आहे आणि यामध्ये मी आता एक लिंबू घालते, कारण आवळ्याचा तुरटपणा निघून जायला पाहिजे म्हणून इथे मी एक लिंबू घालणार आहे. सरबतची टेस्ट घेऊन बघायची आणि जर सरबत तुरट असेल तर अजून एका लिंबाचा रस घालायचा आणि हे मी चांगले मिक्स करून घेते. आणि हे आता मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे, म्हणजे ते वर्षभर चांगलं टिकले जाईल. तर मी तुम्हाला सरबत बनवून दाखवते. तर इथे मी सिरप घातले आहे आणि यामध्ये मी आता पाणी घालते आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे. तर एका मिनिटामध्ये हे सरबत तयार होते. तर असे सरबत बनवा आणि वर्षभर प्या. तर चला भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.